मायणी मेडिकल कॉलेजच्या संबंधीनं स्थानिक लोकांनी हायकोर्टामध्ये काही याचिका दाखल केलेल्या आहेत. विधानभवनामध्ये त्याच्यामध्ये चर्चा झाली. अतिशय गंभीर स्वरूपाचे आरोप मान आणि खटावचे लोकप्रतिनिधींच्यावरती झालेले आहेत आणि या गंभीर स्वरूपाच्या आरोप एखाद्या लोकप्रतिनिधीवर झाल्यानंतर त्यांनी त्याच्याबद्दलचा खुलासा करून त्याच्यात तथ्य आहे किंवा नाही याच्याप्रमाणे स्पष्टपणे सांगण्याची आवश्यकता होती. अनेक लोकांच्याकडून सातत्यानं त्याच्यावरती मागणी होते व दुर्दैवानं त्याच्यावरती कुठलाही खुलासा केला जात नाही. आज हे प्रकरण हायकोर्टात चालू असताना मला असं कळालं की मायणीच्या तिथं काही तिथल्या स्थानिक लोकांच्या विरुद्ध ज्यांनी याचिका करते आहेत त्यांच्या विरुद्ध काही ईडीच्या कारवाई झालेली आहे असं समजतं आहे. ही कारवाई होत असताना नॅचरल प्रिन्सिपल ऑफ जस्टिसप्रमाणे त्यांनासुद्धा योग्य ती संधी मिळाली पाहिजे. दोन्ही बाजूला योग्य ती संधी मिळून जे सत्य आहे ते जर समोर आलं तर निश्चितपणानं लोकांच्यामध्ये जे संभ्रम आहे तो संभ्रम जाईल आणि लोकांच्यामध्ये आज जे वाटतंय की नक्की काय झालंय, कशामुळे हे होतंय, असं जे काही संभ्रम अवस्था लोकांच्यामध्ये आहे, लोकांच्यामध्ये एक प्रशासनाबद्दलची चुकीची भूमिका घेत आहेत असं लोकांना वाटतंय, ही संभ्रमावस्था घालवण्याची आवश्यकता आहे. तर माझी विनंती आहे की याच्यामध्ये सरकारनं स्पष्टीकरण द्यावं आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी याच्याबद्दलची वस्तुस्थिती समोर येऊन लोकांना सांगितली पाहिजे.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.